नमस्कार मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन अपडेट कापूस बाजारभाव झाले आहेत आणि मात्र कापसाचे दर किती प्रमाणात वाढले याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. CCIद्वारे कापसाची खरेदी चालू आहे आणि कापसाला 7500 रुपयाच्या आत भाव मिळत आहे. मित्रांनो, ज्या तुम्ही भागामध्ये राहता तिथे कापसाला किती दर चालू आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर आपण या व्हिडिओवर पहिली वेळेस आला असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पहिली बाजार समिती अमरावती. आवक झाली 60 क्विंटलची, किमान दर भेटला 7200 रुपये, कमाल दर भेटला 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7250 रुपये. पुढची बाजार समिती नंदुरबार. आवक झाली 960 क्विंटलची, किमान दर भेटला 6700 रुपये, कमाल दर भेटला 7105 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. पुढची बाजार समिती सावनेर. आवक झाली 3000 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. पुढची बाजार समिती राळेगाव. आवक झाली 4000 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7200 रुपये. यानंतरची बाजार समिती भद्रावती. आवक झाली 1744 क्विंटलची, किमान दर भेटला 7150 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7336 रुपये. यानंतरची बाजार समिती समुद्रपूर. आवक झाली 2042 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7250 रुपये. पुढची बाजार समिती आष्टी वर्धा. आवक झाली 510 क्विंटलची, किमान दर भेटला 7150 रुपये, कमाल दर भेटला 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7200 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती पारशिवनी. आवक झाली 1052 क्विंटलची, किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7150 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. ज्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळाले नसेल तर आपण दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहे, त्यामध्ये तुमचे बाजार समिती किंवा जिल्हा असू शकतो, तो व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.